आ, काल दिनांक बावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी आम्ही पाचोरा पोलिसला हजर असताना आम्हाला माहिती मिळाली होती की पाचोरा शहरात राहणार एक इसम हा गिरणा पंपिंग रोड या परिसरामध्ये आपल्या ताब्यामध्ये गावठी कट्टा सारखे हत्यार हा, बाळगून आहे आणि त्या परिसरात तो येणार आहे अशी माहिती मिळून मी तात्काळ आपले पोलीस स्टाफसह हो, सदर ठिकाणी गेलो सदर ठिकाणी गेलो असता अंदाजे पावणे दहाच्या सुमारास आम्हाला मोटरसायकलवर एकी येताना दिसला त्याला थांबून त्याच्या हालचाली आम्हाला संशयित वाटल्यामुळे आम्ही त्याला जागेवर थांबून त्याची झडती घेतली असता त्याचे अंगझडतीमध्ये आम्हाला एक गावठी कट्टा दोन मॅगझिन त्यानंतर एक राऊंड मिळून आला त्याला त्याच्याबद्दल विचारपूस केल्यासार कोणीही त्यांनी त्याबाबत एके काही व्यवस्थित माहिती दिली नाही त्यामुळे आमची खात्री झाली की सदर इस्माने हा काहीतरी चुकीची कामं करण्यासाठी कदा गुन्हा करण्यासाठी सदरच्या हत्यार सोबत बाळगले आहे अशी आमची खात्री झाली आणि त्याला पोलीस स्टेशनला आले आणि पोलीस स्टेशनला आणून आम्ही त्याची सविस्तर चौकशी सव करून आर मॅक तीन पंचवीसांवर हे हो सदर आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे सदर आरोपिताचे नाव हे समाधान बळीराम निकम राहणार यावं असे असून त्याचा गुन्हेगारी अभिलेख तपासला असता त्याच्यावर यापूर्वीही एक तीन आर्मॅक्टचे गुन्हे दाखल आहेत तसे इतर पाच गुन्हे जसे चोरी बलात्कार असे गुन्हे दाखल आहेत तसे हा सराईत गुन्हेगार आहे तर याच्यावर आज मान्य कोर्टात याला सादर करून पुढील कारवाई करीत आहोत